हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवते drawing कशी बनवायची.
Hi hello friends,
तुम्ही पॅड बी यूज करू शकता,
Radhika drawing करणार आहे.
तुम्ही तुम्ही काही पण यूज करू शकता, माची, गोळी, त्याच्या
कशी ड्रॉइंग काढून दाखवते बघा. ओके, पेन्सिल किंवा पेन यूज करून ड्रॉइंग काढू शकते.
हा
तू कशानं करती? पेनने. काय काढणार आहे तू?
पेन्सिलने बी
फूल काढती का?
पेनने बी काढू शकतो आपण, पेन्सिलने बी काढू शकतो आपण, कलर्सने बी काढू शकतो, आपण सगळ्याने काढू शकतो.
ओके, तुला कसं फूल येते काढून दाखव. काय काढती? फूल काढणार का काय काढणारी?
मी घर
ठीक आहे, ओके. घर काढणारी का?
पण आपल्याला बनवायचं स्क्वेअर, थोडा अजून थोडा अजून. बबे दाखव, डम्मी डम्मी.
थांब, दीदी घर काढते, बघू कसं काढते. त्याला कलर पण द्यायचा असते का?
हा,
हो का?
पण माझ्याकडे कलर नाही आहे ना.
तुझ्याकडे आता कलर अवेलेबल नाहीत. ठीक आहे, चालते.
पण आपण पेन्सिलने बी करू शकतो कलर.
हो, पेन्सिलनं पण काढू शकता.
आपले बल्ले
हे काय बनवती?
सन हा
सन काढती का? ओके, हुशार आहेस ग तू.
सनचे.
हम्म. हो,
अगर तुम्ही माझ्या माझ्या
झाडं पण काढ ना, घराच्या समोर झाडे पण असतात.
मग आता ते अरे चुकलं, त्याचे पंख राहतात ना.
काढलंय बघू आपण. हो, छान छान. आता गवत पण काढ ना, आजूबाजूला साईडला गवत काढ.
गवत काढ सण बनवून आता घरी.
अजून
आणखीन काय काय बनवायचे सांग.
हा
कॅट पण असते.
मी काय बनव,
बनव कॅट पण काढून दाखव.
इकडे या, इकडे या.
बाळ नको घेऊ ते, दाखव.
पहिले तुम्हाला बनवायचं घास बनवलं, पहिले घर, मग घा, मग पहिले फुलं, मग घास, मग सन.
एक हिंदी एक मराठी. गवत, फुलं आणि घर आणि सूर्य.
आता मी कॅट काढायला.
आता कॅट मांजर काढून दाखवते.
फॅन चालला.
हा ठीक आहे.
मम्मी
त्याला ड्रॉइंग केल्यानंतर एकदम छान दिसते. आता साध्या वहीवर काढली ही. आता हिच्याकडं बुक नाहीत ना.
इथं
हा ड्रॉइंग बुकवर काढल्यावर एकदम मस्त दिसते ना. हा छान छान,
अजून
हम्म. एकदम भारी. कशी आहे तुझी ड्रॉइंग? मस्त.
आता तुम्हाला कुठली ड्रॉइंग दाखवू? आता मी दुसरे दुसरी ड्रॉइंग बनवणार आईस्क्रीमची.
बाळ तू पण काढून दाखव इकडे. आईस्क्रीमची व्हिडिओ काढायची इकडे ये ना बाळ. काढणारीस पिल्लू आता तू
हे पहिले काय आहे सांगा मला.
काय आहे?
बी
व्ही. हा V for van.
आणि आता आपण बनवणार ice cream.
Ice cream. Wow बाळ आईस्क्रीम बनवून दाखवते तिने दिदी आपल्याला. बघ कुठली आईस्क्रीम करणार आहे ती.
मम्मा
ते बघ.
ये पेन चला.
पेन नाही चलत का? दुसरी पेन घे. थांब
आता चला
थांब बाळ. दीदी काय करून बघ, काढून दाखवते मग आईस्क्रीम. आईस्क्रीमची ड्रॉइंग काढते. अगोदर व्ही काढायचं का?
हा
ओके.
अरे
काय पण तोंडात घालतस का रे? तुला कोण शिकवलंय ग आईस्क्रीम काढाय? कोण शिकवले?
मीच बनवली.
Good girl. हो मस्त आहे. कलर दिल्यानंतर छान. I for ice cream.
आता तुम्हाला काय काढून दाखवू मी?
आता उद्या काढायचं, बस झालं आता.
ना अजून काढू. लाईक करा माझ्या दोन्ही दोन्ही ड्रॉइंगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर मिळूया, बाय.
हो राधिकाची ड्रॉइंग बघा. ती प्रॅक्टिस करते, अजून तिला कोणी शिकवलं नाही, ती स्वतःच काढतीये. राधिकाच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.